नमस्कार, Alka Bangde Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण साबुदाण्याची खिचडी किंवा साबुदाण्याची उसळ कशी बनवायची हे आपण बघणार आहे. त्यासाठी हा साबुदाणा दीड तास आधी भिजू घातला, बारीक जाड कोण कुठलाही साबुदाणा चालेल. आणि आलू, मिरची, शेंगदाणे भाजून बारीक केले, मीठ आणि जिऱ्याची तडका द्यायचा. तर आता मी गॅस लावून ठेवले, त्यामुळे तेल गरम झालेलं आहे. तर आता आपण याला जिऱ्याचा तडका द्यायचा आणि आलू कोरडे करून घ्यायचे.
एक छोटा आलू आहे का?
पण धुवून दोन पाण्याने धुवून घ्यायचा छान आणि कोरडा करून घ्यायचा, म्हणजे तेलात टाकल्यानंतर तडतड होत नाही. आता बघा जिरा झाला आहे, आता आलू होऊ द्यायचे. आलू म्हणा आपण कोणी बटाटा म्हणतात, तर ते होऊ द्यायचं. बटाटा टाकल्यानंतर थोडं गॅस करून घ्यायची मोठी, म्हणजे लवकर होतं. आलू झालेले आहेत. आता आपण मीठ गॅस कमी करायची. थोडं आलूला थोडं मीठ आधी टाकून द्यायचं, म्हणजे आलूला पण मीठ लागतं. आणि हे मिरची टाकायचे. आता आम्हाला फिकं पाहिजे म्हणून आम्ही कमी मिरची टाकले. कोणाला तिखट पाहिजे असेल तर जास्त मिरची टाकू शकता, किंवा कोणाला तिखट चालत असेल उपवासासाठी तर कोणी तिखट पण टाकू शकता, टमाटर पण टाकू शकता कोणाला चालत असेल तर उपवासाला.
पण टमाटर टाकले तर उपवासाला नाही चालणार ना?
आम्हाला हां कोणी पण वापरतात टमाटर पण, हां चॉईस आहे.
चॉईस आहे.
त्यानंतर आता आता आपल्याला साबुदाणा टाकायचा आहे, त्यामुळे पट आता हे साबुदाणा भाजून घ्यायचा याच्यात आणि फिरवायचा. आता याला थोडं वाफवू द्यायचं. थोडी वाफ पकडली की मग साबुदाणा शेंगदाणा टाकायचा, बारीक केलेला हवाला शेंगदाणा टाकायचा. नंतर त्याच्यात थोडं झाकून ठेवायचं, म्हणजे याला वाफ पकडते.
झाली आहे ना चाचणी?
हां आता बघा वाफ तयार झाली झाकून ठेवल्यामुळे.
अगदी दोन मिनिटात तयार झाली.
दोन मिनिटात ही उसळ तयार झाली. याच्यातच दीड तास साबुदाणा आधी भिजू घालावं लागतं, म्हणजे उसळ लवकर बनते. आता ही झालेल्या उसळमध्ये शेंगदाण्याचा भुरका टाकायचा. हे दोन मिनिटं वाफवलं की झाली, तयार झाली. मग कोणाला जर याच्यात थोडी साखर एवढी आवडत असेल तर साखर टाकू शकता, कोणाला नाही आवडलं तर नाही नाही टाकायचं असं. हे बघा आता हे झाकून ठेवायचं.
हे बघा, आता आपली उसळ झाल तयार आहे. याला तयार झालेल्या उसळाला आपण झाकून बंद करून द्यायचे गॅस. अशा प्रकारे आपले उपवासाची उसळ किंवा खिचडी तयार झालेली आहे. तर तुम्ही असेच प्रकारे खात राहा, आनंदी राहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार, धन्यवाद.